हाय, आज आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. तर अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पितृपक्ष सुरू होतो. तर पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर मी आज जी पितरांसाठी आपल्याला मिक्स भाजी लागते ती बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला सांगते. इथे मी गवार घेतलेली आहे, कारलं, भोपळा, वांग आणि भेंडी घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या आवडत असतील तुम्हाला त्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी हे सर्व धुवून आणि कट करून घेतलेलं आहे. चला तर मग भाजी बनवूया. तर इथे मी 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण घालते. आता तुमच्याकडे यामध्ये कोणत्या भाज्या घालतात त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता, पण आपण ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या ह्या भाज्या या मिक्स भाजीमध्ये लागतातच. कांदा पहा, आपला कांदा तयार झालेला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. हळद, लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे मी. तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. गरम मसाला आणि इथे मी हे आलं, लसूण आणि थोडंसं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, अगदी 1 चमचा घेतलेला आहे. आता हे छान परतून घेऊया आणि यामध्ये आपण ह्या भाज्या घालून घेऊया. परतून घेऊया. तर काही ठिकाणी खूप जास्त म्हणजे 10 ते 15 अशा प्रकारे मिक्स भाज्या केल्या जातात एकत्र. पण ह्या आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत तर ह्या भाज्या आपल्याला ह्या मिक्स भाजीमध्ये, पितृपक्षांच्या मिक्स भाजीमध्ये लागतातच. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, अगदी थोडं.
झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं शिजवून घेऊया. तर ही पहा आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा भाजी शिजली सुद्धा आहे. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही पहा आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक ठिकाणी ही भाजी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, आमच्याकडेही अशा प्रकारे बनवलेली जाते. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.